boiser येथे खैरापाडा ग्रामपंचायत हद्दीतील यशवंत सृष्टीमधील SBI बँकेचे ATM रविवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडले आहे. ATM मधील CCTV कॅमेऱ्यावर ब्लॅक स्प्रे मारत चोरट्यांनी ATM मध्ये प्रवेश करत रोख रक्कम काढून ATM machine जाळली आहे. चोरीनंतर चोरट्यांनी ATM machine पूर्णतः जाळून टाकले आहे. रविवार असल्यामुळे बँकेचे अधिकारी घटनास्थळी उशिरा पोहोचले. तर या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी प्रदीप पाटील आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. यामध्ये 27 लाख रुपयांची रक्कम लंपास केले असल्याची माहिती boiser पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी दिली आहे. दरम्यान जाळलेली मशीन आणि परिसरातील इतर ठिकाणाहून पुरावे गोळा करण्याचे काम वेगाने सुरू आहे. भर वस्तीत घडलेली ही चोरी परिसरातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. तर या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.